साईची आणि तनूची काहीतरी मारामारी झाली, बघू आपण काय झालंय. साई तर उघडच पळू राहिला. ते बघ, सकाळी सकाळी सकाळचे 7 वाजले. काय रे साई, काय का बरं मारायचंय तिला?
तिला मारायचंय. तसंच.
हा?
तसंच.
तसंच तिने मारलं का तुला?
हा.
कुठं मारलं?
पोटीला.
मग तिला मारायला तू इकडे पळत आला का? तू मोबाईल का बरं घेऊन आला? नवीन मोबाईल घेतला ना पप्पाने.
Good morning.
तनू इकडे कुठे तरी लपली.
माऊ माऊ.
माऊ तिकडेच आहे. माऊली कुठे आहे साई?
तिथे वाटतं.
इथं नाही, कडी लावलेली आहे. इथं कोण आहे? कोणीच नाही.
हे वाटतं.
तनू कुठे गेली? शोध लवकर. तिथं नाही, आतमध्ये नाही ना, आतमध्ये नाही. चाल शोध आता.
काय रे, फोन जर फोडला ना आता त्याचा पप्पा मला फोडील बर का भाऊ.
तो फोन दे पहिले साई.
दोन फोन झाले बर का, दोन.
आहे का ते बघ तिकडं, ती भामटी त्या दाराला.
अरे बघ फोन माझ्याकडे, तिला मागायला तू. आता जर फोन फोडला ना पप्पा मला माहीत, पहिले रेडमीचा फोन फोडला.
नवीन फोन घेतला ना हा?
हा, मग टेक्नोचा फोडला, मग आता हा तिसरा विवोचा घेतलाय.
हा ना, दे ठेवून आता.
हा.
तू तिकडून पकड, मी इकडून पकडतो.
आता पकडा पकडी खेळायची का?
तनूला पकडायचंय.
तनुला पकडायचंय, जाय पकड.
चल पकड आता. पळ गपचूप, पळ गपचूप गपचूप गपचूप, चल पळ लवकर, पळ लवकर, चल गपचूप गपचूप, चल ना, चल पळ गपचूप. पकडायचं तिला. पाहून घे, दिसते का बाय, दिसते का बाय? अर गायब झाली ती. तिकडे आहे, तिकडे आहे, तिकडे आहे ती. तिकडे तिकडे आहे ती.
बघितलं.
ते चल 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 चल, इकडून इकडून चाल, इकडून चाल, परत चाल, परत चाल, परत चाल, चाल. तिकडून पळाली ती. ये ना, इकडे ये ना, इकडून कुठं पाहू राहिलाय? चाल तिकडे चाल ना. तिथंच आहे. तेव्हा ती बामटे, तिथंच आहे. बामटे दगड नको घेऊ, लागल तिच्या डोक्याच्या. बर बर, मी तिकडून जातो.
तुम्ही ना तिकडून.
हा, मी तिकडून जातो, ये. तर मित्रांनो, मी इकडून जातो, तनुला पकडितो आता. ये, धरली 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 धरली.
चिटिंग करतो.
चिटिंग नाही आता. चाल चाल, त्याला कावर मारला तू?
त्यांनी आधी मारलं.
हा नाही नाही, चाल साई, लवकर ये, लवकर ये.
चिटिंग चिटिंग, सोडा सोडा.
धरला तिला, धरला, लवकर ये. हा, मार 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 असं. बस बस, ए केस नाही वाटायचे, केस नाही वाटायचे, बस बस. अरे, नको नको आई, बस ना, बस ना.
आता मला तिला मारायचं.
नाही आता नाही, बस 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 बस. नाही नाही, तिचे केस कशाला ओढले तू?
नाही मारायचं.
नाही, परत तिकडूनच जा.
नाही नाही, आता नाही.
नाही जायचं.
आता चाल घरी, आंघोळ करून घे. चाल.
आंघोळ करून घे आता, पकड पकड.
चाल तनू, आंघोळ करून घे.
मारू.
आपल्याला गावात जायचंय.
गावात जायचंय काय खायला?
गावामध्ये जायचंय ना आपल्याला. मिसळ खायची नाही का?
ए, मिसळ खायला साईला पण न्या.
खायची ना? आणि चाल, पहिले आंघोळ करून घे.
साईला लय आवडतो मिसळ पाव. साईला लय आवडतो मिसळ पाव.
चाल. चाल रे.
साई, तू जाय मिसळ पाव खायला.
नाही मामा, तिला नको तर करू बोलून नाही पकडा.
हा.
खोटं खोटं बोलून पकडा.
पकडायचं नाही. आंघोळ करून घे, मिसळ खायला जायचं थोड्या वेळाने.
नाही.
मिसळ खायला जायचंय थार मध्ये बसून.
नाही.
नाही खायचा?
तुला नाही खायचं का?
तिला बघून मारायला.
तर इकडे तुला काय सांग.
ती पळाली आता, काय हाती नाही लागायचे ते.
तिला लगेच कळालं, तिने लागणार आता हाती.
पकड इकडून, जाय पकड तिला.
जाय पकड आणि घरी या पटकन.
तिला मार आणि लवकर चाल घरी.
नाही.
आंघोळ करून घ्यायची, जाय पटकन. हा, तू जाय तिकडून.
मम्मी तिकडून.